जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या अल्पवयीन मुलीवर डॉक्टरने केले अत्याचार, डॉक्टरवर गुन्हा. संगमनेर येथील कनिष्ठ महाविद्यालयीन सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरने शारीरिक अत्याचार केले. पीडित मुलगी संबंधित डॉक्टरच्या रुग्णालयात उपचार घेत होती. ही घटना रविवारी दिनांक सहा पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास शहरातील करपे हॉस्पिटल येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर अमोल करपे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पीडित मुलगी शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेते. शुक्रवारी दिनांक चार ती महाविद्यालयात आली. त्यानंतर तिला श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने डॉक्टर करपे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तिच्यावर तेथे उपचार सुरू होते. रविवारी पहाटे डॉक्टर करपे यांनी मुलीच्या प्रकृतीची चौकशी केली. त्यानंतर त्याने मुलीला बाहेर बोलावून घेत टेरेसवर नेले. तिथे तिच्याशी गैरवर्तन केले. मुलीने विरोध केला असता डॉक्टर करपे याने बळजबरीने तिच्यावर अत्याचार केला. याबाबत कुणाला काही सांगितल्यास तुला जिवंत ठेवणार नाही असा दमही दिल्याचे पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर तणाव निर्माण झाला होता. संबंधित डॉक्टरच्या हॉस्पिटलजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि भारतीय न्याय संहितेच्या इतरही कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा डॉक्टर करपे याचा पोलीस शोध घेत होते. तो नाशिक येथे पळून गेला असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास केला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. दरम्यान करपे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी असलेले रुग्ण इतर हॉस्पिटलमध्ये हलवले जात आहे. या घटनेचा पोलीस उपनिरीक्षक फराहनाज पटेल अधिक तपास करीत आहेत. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.